श्री स्वामी समर्थ. मनुष्याचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे श्री स्वामी समर्थ विचार हे अत्यंत प्रेरणादायी आहेत. श्री स्वामी समर्थ विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. सुखच हवे असा अट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलेच आहे. जसे दुधात दही लपलेले असते, तसे तुझ्या कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल. नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिव्य करण्यासाठी नामाचा आश्रय घे. अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असेल तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने समाधानी नसेल तर बाळ अक्कलकोटची वाट घे. एक भास एक विसावा, नित्य स्वामी दिसावा. स्वामींची आठवण न यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. श्री स्वामी समर्थ. खूप छान असे त्यांचे विचार आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. श्री स्वामी.